हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमातीमध्ये समावेश करण्यात यावा, या मराठा समाजाच्या आंदोलनाचा आदर्श घेऊन बंजारा समाज जागा झाला आहे. बंजारा समाजाच्या महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांची बैठक बेलापूर ठाणे येथे झाली. त्यानंतर मंत्री महोदय संजय भाऊ राठोड यांच्या मंत्रालयामध्ये, कार्यालयामध्ये त्यांची बैठक झाली. त्यानंतर असं ठरलंय की 13 तारखेला राज्यस्तरीय प्रमुख बंजारा समाजाच्या नेत्याची बैठक ही आयोजित करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांच्या आंदोलनाची दिशा ठरवली जाणार आहे. आम्ही या वरिष्ठ नेत्याच्या आदेशानुसार आज Solapur जिल्हा बंजारा समाजातील सर्व प्रमुख नेत्यांना, ज्यांनी आपलं आयुष्य या समाजासाठी घातलं, अशा प्रमुख नेत्यांची आज प्रमुख बैठक आयोजित केली. सगळ्यांना निमंत्रित केलं होतं आणि त्या बैठकीनुसार की सगळ्यांचा एकमुखी पाठिंबा असा मिळाला की 16 तारखेला, दिनांक 16/9/2025 रोजी Solapur जिल्ह्यातील तमाम बंजारा समाजाच्या वतीनं आणि जिल्हाधिकारी Solapur यांना निवेदन देण्याचं आज आमचं ठरलेलं आहे.
जय सेवालाल. आज या ठिकाणी 2 सप्टेंबर ला जे हैदराबाद गॅझेटनुसार ओबीसी मराठा बांधवांना आरक्षण देण्याचं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी डिक्लेअर केलं, त्याच्यानंतर मराठा बांधवांना जेव्हा ओबीसी आरक्षण मिळू शकतं, जे प्रस्थापित आहे त्यांना मिळू शकतं, तर जो बंजारा समाज आहे, भटका आहे, मागासवर्गीय समाज आहे, गेली 40-45 वर्ष आरक्षणासाठी भांडतोय, लढतोय, तर तो जर होत असेल तर आम्हाला का मिळू नये, अशी एक भूमिका सगळ्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण बंजारा समाज पेटून उठलाय. त्यांना सगळ्यांना युवक आणि सगळे ज्येष्ठ नागरिक, सगळ्या महिला, सगळे एकत्रित येत आहेत आणि आमचे जे मेन आमदार वगैरे आहेत, संजय राठोडजी असतील, मिनिस्टर आहेत, ते सगळे एकत्रित आले आणि सगळ्या महाराष्ट्रभर आम्ही निवेदन देतोय कलेक्टरना आधी शांतपणे आणि नंतर मोर्चा काढतोय. आज या ठिकाणी मीटिंग बोलवली, थोडंसं गोंधळ झालं असं कळलं, झालं थोडंसं गोंधळ म्हणजे काय झाला, सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून आमचे प्रकाश राठोड काम करतात, ठीक आहे, त्यांनी प्रत्येकाला पोस्ट टाकली की 17 तारखेला आम्ही एक्झॅक्टली माहिती नाही मोर्चा की निवेदन, तर ते मोर्चा आहे, मोर्चा काढताय. पण मला असं म्हणायचं, मोर्चा आणि निवेदन देणं आणि मोर्चा काढणं ही सोपी गोष्ट नाहीये. आपल्याला बंजारा समाज हा सुशिक्षित थोडाफार जरी असला आणि काही असेल तर आम्हाला असं म्हणायचं की कोणालाही लोकांना त्रास न देता आम्ही शांतपणे निवेदन देऊ कलेक्टरना आणि त्याच्यानंतर जे काही आरक्षणाच्या बाबतीमध्ये डीप अभ्यास करून आमचे जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांनी अभ्यास करून असं केलं पाहिजे की आम्हाला ते आरक्षण मिळालंच पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून आम्ही ते करणार आहोत.
सेवा फाउंडेशन मोर्चा काढत असेल.
पण आता मॅडम, दोन गट पडले की नाही समाजामध्ये?
गट नाही पडले, गट नाही पडले,
कसा मग तुम्ही मोर्चा काढणार, तुम्ही नियोजन देणार, हे कसं मग तुम्ही सांगा.
नाही नाही, गट नाहीये पडलेला.
नाही, नाही.
ते फाउंडेशनच्या माध्यमातून करतायत, ते करतायत, ते आम्हाला ते वैयक्तिक आहे त्यांचं, पण आता आम्ही एकत्रित येतोय.
हा. नाही, आपण नियोजन देणार आहात, आपण नियोजन देणार आहात, ते मोर्चा काढणार.
हा, ते तो बॅनर तोच वापरला. आम्हाला ऐका, आमची एक स्टेट लेवलची कमिटी आहे, बरोबर? स्टेट लेवलच्या कमिटीनुसार, स्टेट लेवलच्या कमिटीच्या आदेशात 13 तारखेला बैठक आहे मुंबईमध्ये. ती स्टेट लेवलची कमिटी जे आम्हाला आदेश देईल, कारण कसं आहे, आपल्यामध्ये समन्वय असायला पाहिजे. स्टेट लेवलचे जिल्हा ते समन्वय ते आधीच केला त्यांनी.
मग समन्वय झाले नाही का ते? हा, मग प्रेस म्हणाला.
प्रकाश नाही, आम्हाला काही लोकांना माहितीच नाही. तो मोर्चा काढते की निवेदन देतात पोस्ट, ते प्रेस आम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही.
हा, तिने अगोदर प्रेस देऊन ठरवतात सगळे.
हा, एक्झॅक्टली.
नाही, त्यांनी
मोर्चाला आपण सहभागी नाही होणार.
मोर्चाला आम्ही सहभागी नाही होत आहे. आम्हाला निवेदन द्यायचं आहे. आम्हाला शांतपणे आधी निवेदन देऊ आणि मग आम्ही मोर्चा कशा प्रकारे घ्यायचा ते आम्ही ठरवू आणि तो मोर्चा वरच्या ज्येष्ठ नेत्याकडून आल्यानंतर आम्ही तो मोर्चा घेऊ.
ठीक.
धन्यवाद.